मानकापूर प्राथमिक ग्रामीण सोसायटीच्या आजच्या निवडीमुळे उमेदवारांचे आज भवितव्य ठरणार. आज दोन हजार चोवीसच्या वर्षाला निरोप देण्यासाठी दोनच दिवस उरले असताना मानकापूर प्राथमिक ग्रामीण सोसायटीची आज चालू असलेलं मतदान दोन हजार एकोणतीस पर्यंत उमेदवारांचे भवितव्य ठरवणार असून आज दुपारी बारा वाजेपर्यंत पन्नास टक्के चुरशीने मतदान झालं असून आज सायंकाळीच निवडणुकीचा निकाल लागणार आहे. स्थापनेपासून पहिल्यांदाच या सोसायटीची निवडणूक लागल्यामुळे मतदारांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. तीन पॅनल असल्यामुळे तिरंगी लढत लागली आहे. तसेच सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन यांनी सुद्धा आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून मतदारांचे लक्ष वेधलं आहे. मानकापूर ग्रामपंचायतीचे विद्यमान चेअरमन श्री सुनील महाकाळे यांनी सुद्धा बिगर कर्जदार गटातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. घर टू घर प्रचाराची धुरा सांभाळून ग्रामपंचायतीचे विद्यमान अध्यक्ष श्री सुनील महाकाळे यांनी मत याचना केली. सुनील महाकाळे यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरली असून निवडणूक प्रक्रिया शांततेत चालू आहे. या निवडणुकीसाठी सदलगा पोलिसांनी चोख बंदोबस्त लावला असून मतदारांच्या मध्ये तसेच उमेदवारांच्या मध्ये सुद्धा उत्साह दिसून येत आहे. Hirkani न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.